आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि ठिकठिकाणी बाजारामध्ये आता आंबे सुद्धा दिसायला लागलेले आहेत. आणि आंबे आले की आंब्यापासून तयार होणाऱ्या निरनिराळ्या रेसिपीज तर येतातच. तर या सगळ्या रेसिपीजची सुरुवात आज आपण करतोय गोड अशा शिऱ्यापासून. आंब्याचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहोत. अतिशय सोप्या अशा पद्धतीचा आहे आणि वर्षभर आपल्याला हा प्रकार खायला मिळत नाही, तर त्याच्यामुळे आपण या उन्हाळ्यामध्ये या आंब्याच्या शिऱ्याचा आस्वाद नक्की घेतला पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे आणि इथं तुम्ही बारीक किंवा मोठा जो कोणता रवा तुमच्या घरी अवेलेबल असेल तो वापरू शकता. इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. रेग्युलरपणे ज्यावेळेस आपण शिरा करतो तर त्यावेळेस तुपाची चॉईस कसं असतं, काही काही जण एक दोन तीन चमचे तूप टाकतात, काही काही जण तेल टाकतात. पण आता आपण आंब्याचा शिरा करतोय आणि आंब्याचा गर सुद्धा याच्यात पडणार आहे. आणि आंबा ज्यावेळेस आपण तो रस जो आहे तो मिक्सरमधनं फिरवतो तर त्यावेळेस तो थोडासा चिवट होतो, मग आपला शिरा जो आहे तो थोडासा चिकटसर होतो. तर त्याच्यामुळे काय करायचंय, तूप किंवा तेल तुम्ही जे काही वापरताल ते थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचं, म्हणजे शिरा जो आहे तो व्यवस्थित असा होतो. हलका फुलका असा रवा भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप टाकणार आहोत. तर अर्धा कप रवा होता त्याच्यासाठी इथं आपण पाव कप तूप घेतलेले आणि हे तूप आपण दोन ते तीन बॅच मध्ये थोडं थोडं करून टाकून घेऊयात. रवा भाजताना देखील खमंग असा भाजला गेला पाहिजे. साधारण दोन एक मिनिट झालेले आहेत. लो फ्लेमवरती आपण हा रवा भाजून घेत आहोत. परत आता आणखीन एकदा आपण याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, भाजून घेऊयात. इथे आपला रवा भाजतोय तर तोपर्यंत आता आपण पुढची तयारी म्हणून इथं मी एक पॅन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये जेवढा रवा घेतलेला होता तेवढंच पाणी गरम करण्यासाठी ठेवूयात. आता इथं राहिलेलं तूप देखील टाकूयात. एक चमचा तूप ठेवलेलं छोटासा, ते वरनं टाकणार आहे मी शिरा तयार झाल्यानंतर. भाजलेल्या या रव्यामध्ये आता आपण कोमट केलेलं पाणी टाकून घ्यायचंय. व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं. शिरा व्यवस्थित असा वाफलला गेलेला आहे. आपण जे पाणी टाकलेलं होतं ते सगळं आटलेलं आहे. आता आपण याच्यात साखर टाकणार आहे. तर जेवढी जेवढा आपण रवा घेतलेला होता तेवढंच इथं मी साखर टाकतेय, म्हणजे अर्धा कप. साखर आता पूर्णपणे वितळू द्यायची. साखर देखील आता पूर्णपणे वितळलेली आहे. आता आपल्याला टाकायचा आहे हा आंब्याचा पल्प. तर काय केलंय, पाणी न टाकता म्हणजे अगदी एक ते दोन चमचे टाकलं पाणी का तर व्यवस्थित असं मिक्सरमध्ये फिरवलं जावं याच्यासाठी, पण कमीत कमी पाण्याचा वापर करायचा म्हणजे छान घट्टसर असा आपला हा पल्प निघतो.
आणि आता मिक्स करून घ्यायचा आहे. हा आपण पाव कप टाकलेला आहे. आणि आता याच्याबरोबरच विलायचीची पूड ऑप्शनल आहे, पण छान असा फ्लेवर येतो. आपण रेग्युलरपणे शिरा करताना त्यात सुद्धा टाकतो आणि आंब्याच्या रसामध्ये सुद्धा बऱ्याचशा जणांना विलायचीची पूड आवडते, तर त्याच्यामुळे छान असा फ्लेवर येतो. अगदी आता एक ते दोन मिनिट आपण हे वाफवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. अगदी एखाद मिनिटभर आपण याला वाफवून घेतलेले. तर तुम्ही इथे बघू शकता चिकट वगैरे अजिबात झालेला नाही, छान मौसूद अशा पद्धतीचा आपला हा शिरा झालेला आहे. मौसूद असणं आणि चिकट असणं याच्यामध्ये फरक आहे. चिकट म्हणजे जो की खूप चिपचिपीत अशा पद्धतीचा असतो आणि मऊ म्हणजे ज्या पद्धतीचा इथे तुम्ही बघताय तशा पद्धतीचा अतिशय परफेक्ट असा रंग आलेला आहे. चला आता आपण सर्व करूयात. हम्म, छान फ्लेवर आलेला आहे. एकतर आंब्याचा फ्लेवर आणि त्यातनं आपण त्याच्यामध्ये ऍडिशनल विलायचीची पूड टाकलेली आहे. अप्रतिम अशा पद्धतीचा हा शिरा झालेला आहे. आता मी आता रेसिपी शेअर केलेली आहे म्हटल्यानंतर उद्या सकाळी नाश्त्याला तुम्ही हा शिरा नक्कीच ट्राय करू शकता. उद्या सकाळी नाश्त्याला शिरा ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमच्या घरातल्यांच्या सगळ्यांचे फीडबॅक काय होते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात अशाच पद्धतीच्या एक छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.